पासून मी आपण येण्यापूर्वी अनेक भाषणं ऐकली आणि अनेक भाषणामधनं प्रत्येकाची अपेक्षा आणि इच्छा होती की या विधानसभेचे आमदार म्हणून आमचे संतोष भाऊ विधानसभेमध्ये गेले पाहिजेत. पण ताई, त्या गोष्टीला आणखी चार वर्ष आहेत, परंतु येणाऱ्या सहा महिन्यामध्ये बहुतेक स्थानिक स्वराज्य मतदारसंघाची निवडणूक लागेल आणि त्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुकीमधनं पुढच्या सहा महिन्यामध्ये सन्मान्य संतोषजी या विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून गेले पाहिजेत, ही आजच्या त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. तुमच्याच अध्यक्षपदाच्या काळात आमच्या ताई या जिल्ह्याच्या मंत्री झाल्या आणि पालकमंत्री झाल्या आणि भारतीय जनता पार्टीचे मंत्री म्हणून या जिल्ह्याला एक नवीन नेतृत्व निर्माण झालं. ज्यांच्या नावातच संतोष आहे, ज्यांच्या माध्यमातनं आपल्या या तालुक्याला संतोषमय वातावरण निर्माण झाले, ते आमचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते आणि या जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व सन्माननीय संतोष भाऊ मुरकुटे साहेब, ज्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्या आणि आपल्या जिल्ह्याचं वैभव सन्माननीय मेघना दिदी बोर्डीकर ताई, आपल्या मराठवाड्याचे संघटन मंत्री आणि आमच्या सगळ्यांचं मार्गदर्शक नेतृत्व सन्माननीय संजयजी कौडगे साहेब, आपल्या उदगीरचे माजी आमदार सन्माननीय गोविंदांना केंद्रेजी, प्रदेशाचे सचिव सन्माननीय देवीदासजी राठोड साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुरेशरावजी भुमरे साहेब, गणेशरावजी रोकडे, प्रभाकररावजी वाघीकर, भाई ज्ञानोबा मुंडे, सुभाषरावजी कदम साहेब, जिल्हा बँकेच्या संचालक सन्माननीय प्रेरणाताई व्यंकटरावजी तांदळे आणि ज्यांचं भाषण, मार्गदर्शन, आशीर्वाद ऐकून मन तृप्त झालं असे आमचे आबा. आबा, खरंच आपलं भाषण ऐकल्यानंतर खरंच मनापासून आपण ज्या पुत्राला जन्म दिला आणि त्या माध्यमातनं या जिल्ह्याचं एक वेगळं वैभव आपण आणि आईसाहेबांच्या माध्यमातून निर्माण झालं. खरंच या समोर बसलेल्या सगळ्या मायमाऊली जनतेच्या वतीनं आपला आम्ही मनापासून हार्दिक आभार मानतो की एक चांगलं नेतृत्व आपण या मराठवाड्याला आणि जिल्ह्याला दिलेलं आहे. या संतोष भाऊंच्या माध्यमातनं आपण जिल्हा परिषदेमध्ये आपण काम केलं आणि त्या माध्यमातनं एक वेगळं नेतृत्व आपण या जिल्ह्याला दाखवून दिलं. आणि आज मला वाटतं पुन्हा एकदा पेठ शिवनी सर्कलचं भविष्य एकदा पुन्हा एकदा उज्ज्वल हातामध्ये जात आहे, कारण आमच्या सविता वहिनी पुन्हा जिल्हा परिषद मेंबर म्हणून या ठिकाणी येतील. ताई, आपण जिल्हा परिषद मेंबर नाही तर मेघना दिदींसारख्या आपणही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व्हाव्यात हे मी आपल्याला शुभेच्छा देणार आहे. आणि ज्या पद्धतीने मी फार काही जास्त बोलणार नाही, फक्त एक विनंती आज आपल्या राज्याच्या नेत्या सन्माननीय मेघना दिदींना करणार आहे. मघापासनं मी आपण येण्यापूर्वी अनेक भाषणं ऐकली आणि अनेक भाषणामधनं प्रत्येकाची अपेक्षा आणि इच्छा होती की या विधानसभेचे आमदार म्हणून आमचे संतोष भाऊ विधानसभेमध्ये गेले पाहिजेत. पण ताई, त्या गोष्टीला आणखी चार वर्ष आहेत, परंतु येणाऱ्या सहा महिन्यामध्ये बहुतेक स्थानिक स्वराज्य मतदारसंघाची निवडणूक लागेल आणि त्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुकीमधनं पुढच्या सहा महिन्यामध्ये सन्मान्य संतोषजी या विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून गेले पाहिजेत, ही आजच्या त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीनं आपण सगळेजण आज या ठिकाणी उपस्थित आहात, निश्चितपणे आमचे संतोष भाऊ दीर्घायुष्य राहतील, या जिल्ह्याचं ते वैभव राहतील. आणि ज्या पद्धतीनं जिल्हाध्यक्ष असताना त्यांच्या जिल्हाध्यक्ष पदाच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या मंडळात अतिशय चांगलं काम केलं, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यात संघटन निर्माण केलं. आणि मी अतिशय अभिमानानं सांगू इच्छितो की तुमच्याच अध्यक्षपदाच्या काळात आमच्या ताई या जिल्ह्याच्या मंत्री झाल्या आणि पालकमंत्री झाल्या आणि भारतीय जनता पार्टीचे मंत्री म्हणून या जिल्ह्याला एक नवीन नेतृत्व निर्माण झालं. आणि निश्चितच याच पद्धतीनं आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व आपल्या माध्यमातून बहरत जावो एवढी आपल्याला या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि सगळ्या मराठवाड्याच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो.